हॅलो फ्रेंड, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी ओल्या पानाची हरभऱ्याची भाजी. तर ही मी भाजी आधीच दोन पाण्याने चांगली धुवून ठेवलेली आणि ही भाजी जरा अशी खायला थोडीशी अगदी आंबट लागते आणि ती आंबटच लागली पाहिजे भाजी. आणि त्यासाठी साहित्य हे मी घेतल्यात 5-7 हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट. तर हे मी लसूण आणि लसूण मिरची वाटून घेते. मी आता हे तवा तापत ठेवलेला आहे, भाजी तर धुतलेली आहे. आता मी तेल टाकून घेते भाजीमध्ये. तेल आता आपलं तापतच आलेलं आहे. मी बघते थोडीशी जिरे पावडर टाकून तापले का काय. तेल तापलेलं आहे आपलं. आता मी याच्यात मिरचीचा खरडा टाकून घेते पहिला. हां, आता आपण गॅस मी पूर्ण बंद करून टाकला आहे. तेल जास्त तापले, जास्त आपल्याला हिरवी मिरची जळून नाही द्यायची, त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. फक्त साधारणच परतायची. याच्यामध्ये मी आता हे हिंग घालून घेतलं आहे आणि जिरी पावडर घालून घेतली. भाजीला नेहमी जिरी पावडरच घालायची पालेभाज्यांना, अगदी चवदार भाजी होते. आता आपली ही भाजी परतून झालेली मिरची, आता आपण भाजी घालून घेऊ. तवा खूप तापलेला आहे, त्यामुळे मी भाजी आता मिक्स करून घेते. याच्यावर आपल्याला थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, कारण भाजी धुवून मी बराच वेळ चाळणीमध्ये ठेवल्यामुळं त्याच्यात पाण्याचा थोडाही अंश नाही राहिल्यामुळं मी थोडासा पाण्याचा शिपका देते. हे वाटण वाटलेलं हिरवी मिरचीचं आहे बीज, त्याच्यात पाणी घेतलं थोडं थोडं टाकायला. तवा फारच तापलेला. मी आता गॅस पेटवून भाजी आता टाकली आपण. आता थोडीशी मीठ टाकून घेऊया. भाजीत मीठ कमी होतं, त्यामुळं थोडंसं भाजीला मीठ कमीच टाकायचं. भाजी कमी होते शिजून, त्यामुळं मिठाचा कमी वापर करायचा. नंतर लागलं तर टेस्ट करा आणि पुन्हा टाका. आणि त्याच्यात हे मी आता जाड शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आणि आता हे हलवून घेते आणि 5 मिनटं भाजी मी शिजवून घेते 5 मिनटं. आता मी गॅस पेटवून घेते. एवढ्या वेळ गॅस खूप तापलेला होता बाहेर तवा, त्यामुळं काही गरज नाही पडली. आता मी गॅस चालू केला आहे.
जास्तच तवा तापलेला होता. आणि आता ही आपली भाजी शिजते. 2 मिनटात आपली भाजी शिजून तयार होणार आहे. बघा आता भाजी आपली थोडं पाणी सुटलं आणि आपली भाजी 2 मिनटात आता तयार होणार आहे शिजून. आणि मी आता थोडीशी टेस्ट करून बघते मिठाची गरज आहे काय, पण टाकताना सुरुवातीला मीठ नेहमीच कमी टाकावं, कारण ते लगेच खारट होती का भाजी ना शिजून होती तयार, त्यामुळं ती खारट होती लगेच, भाजी शिजाव फार कमी होते. मी मीठ जर लागत असेल तर टाकून घेते. मी आता आधीच चेक करते मीठ वगैरे बरोबर आहे काय. बरोबर आहे मीठ, अगदी थोडंसं कमी आहे, एवढं काय टाकायची गरज नाही आहे, पण अगदी थोडंसं मी टाकून घेते. आणि आता 1 मिनिटात आपली भाजी आपण काढून घेऊया. आता ही माझी भाजी तयार झाली करून. आता मी ताट करून दाखवते भाजी. गॅस मी बंद केलाय आता आणि भाजी घेते मी ताटामध्ये. शेंगदाणे असे भरपूर घातले, छान वाटते बघायला. आणि लसूण त्याने चव. आणि जास्त शक्यतो आहे ना नेहमीच आहे ना जिरं कधी फोडणीमध्ये तेलात टाकू नका तुम्ही, शक्यतो खरंच जिरीची पावडर टाका, त्याने अति चवदार होते भाजी. टाकून बघा एकदा करा आणि मग सांगा कशी झाली ती. बघा आता ही माझी भाजी तयार आहे. सर्वांनी या टेस्ट करायला आणि आठवणीने कमेंटमध्ये सांगा. पूर्ण अशी खरोखर बनवून बघा तुम्ही आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला सांगा. भाजी मी खाऊन बघते, एकदम अप्रतिम झालेली आहे. आणि सर्वांनी मला लाईक शेअर करा आणि जे माझे व्हिडिओ जेवढे फ्रेंड आहेत ते पुढे व्हिडिओ पाठवतात, शेअर करतात, त्यांच्यासाठी धन्यवाद. Bye, thank you.